नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे श्रावण सोमवार, दुसरा श्रावणी सोमवार. तर मस्तपैकी डोकं वगैरे धुतलेले आहे मी, आवरून झाले. तृषा तृषा पण स्कूलला जाण्यासाठी रेडी झाली आहे. तिचं शेक वगैरे पिऊन झालेलं आहे, ब्रे ब्रेकफास्ट झालेला आहे तिचा करून. आणि म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी. मिलन आंघोळ करतायत, घरातली फरची वगैरे सगळी कामं झालेत माझे. आणि ते तृषाचा टिफिन बनवला आहे, सगळं काय झालेलं आहे असं. आणि आता म्हटलं देवपूजा करते. मग देवपूजा करून मग गेलं ना गावातल्या मंदिरात, जसं आपण गेल्या सोमवारी गेलो होतो, तृषाला घ्यायचं, दर्शन वगैरे करायचं आणि मग तिला स्कूलमध्ये सोड सोडायचं असं काहीसं. म्हटलं त्याआधी आपण देवपूजा उरकून घेऊ.
म्हणायचा मोठ्याने आता. चला बाप्पा करा. मोठ्याने म्हणायचं.
ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ शांती शांती।
काय झालं? पंक्चर आहे? आणि मग आता जाई.
या चला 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 पुढं चला, आतमध्ये चल, आतमध्ये चल. गणू बाप्पाला बाप्पा करू. आले.
माझा फोटो मला पाठव.
हा पाठवते.
मी त्या फोटोला फेकून देतो. हा.
चला स्कूल आहे.
तर आज पुन्हा एकदा खूप दिवसांनी टू व्हीलरवर गेलो, कारण हा तृषाचा हट्ट होता. तिला पण आहे ना टू व्हीलरवर जायला खूप आवडतं. काय माहिती का नको म्हणती मोठ्या गाडीत जायला, कधीतरी जाऊ कधीतरी नाही असं असतं तिचं. पण आज म्हटलं आपण ह्याच गाडीवर जाऊ, कारण ही गाडीवरती ओट्यावरती लावलेली नव्हती, खाली लावलेली होती. आणि ती उतरला उतरला मग बघितली, पप्पा या गाडीवर जायचं, या गाडीवरती जायचं.
तृषाला सोडून आलो. मिलननी तर रोडलाच दिलं सोडून मला, तिथं त्या कॉर्नरला. मला म्हणले जा पाय पाय, व्यायाम होत नाही, चालणं माहिती आहे का तुला, असं तसं. म्हणले जा इथनं पाय पाय. चालले आता घरी पाय पाय इथनं. छान दर्शन झालं आज. गेल्या वेळेस थोडी कमी गर्दी होती, आज आपल्याला लेट पण झालं. गेल्या वेळेस आठ वाजता गेलतो, आज साडेआठला, साडेआठ वाजले होते बरोबर आपल्याला. आणि होती बऱ्यापैकी प्रमाणात गर्दी होती. पप्पा पण भेटले, पप्पा पण सकाळ सकाळ आले होते दर्शनाला. तर चला घरी जाते आता, स्वयंपाक पाणी बाकीच्या गोष्टी आवरायच्या. आणि घरात बघा मी काय करून गेले होते, भाजी ना तशीच उकळत ठेवून गेले होते. सॉरी सॉरी पडलं. भाजी उकळत ठेवून गेले होते, मिलनसाठी केली आहे मी. इथं त्यांची फेवरेट तुरीची भाजी, भात लावायचा आहे आणि चपाती सकाळी तृषासोबतच करून घेतली. तृषाला टिफिनला भेंडी दिली आहे, भेंडीची भाजी वरून कोथिंबीर टाकायची राहिली. भात लावायचा आहे आता, भात लावून घेते. त्याच्यात तुरी शिजवलं होतं, तसंच कुकर ठेवलं होतं मी. काही भेंडी ते आहे उरलेली, तिला बाकीची दिली. ऊन पडलं तर दोन तीन दिवस झालं ऊन पडतंय, त्याच्यामुळे आपले आवळे छान सुकलेले आहेत. आताच्या स्वयंपाकाचे सकाळचे थोडेफार भांडे राहिलेत. देवपूजा तर आपण करून गेलो होतो. घर उघड उघडलं उघडलं इतका छान धुपाचा वास सुटला ना, एकदम मस्त वाटलं. आणि बेडवरती तसंच आहे पसारा, म्हटलं आल्यावरती आवरता येईल. आधी पटकन जाऊन दर्शन वगैरे घेऊन तृषाला स्कूलमध्ये सोडू. हे दोन ओले टॉवेल बाहेर टाकायला लागतील. मी आता माझ्या खिचडीसाठी ना शेंगदाणे वगैरे भाजून घेते. साबुदाणा रात्रीच भिजवलं होतं झोपताना एकटीसाठी, थोडासा साबुदाणा भिजवलाय, छान भिजलाय मऊसूत. आणि मिलन श्रावण सोमवार नाही धरत, म्हणजे खिचडी खातात ते तसं, पण कसं लक्षात राहत नाही उपवासाचं. घरी असेल ना तर घरी असल्यावरती राहतं लक्षात, आपण लक्षात करून देतो किंवा घरी उपवासाचं सगळं बनलेलं असतं. पण बाहेर गेलं की मग मित्रमंडळी पोरांमध्ये काही खाल्लं की जातो उपवास मोडून. त्याच्यापेक्षा म्हण ते म्हणतात की नको धरायलाच नको, कारण मोडतोच, काही तोंडात पटकन टाकलं जातं त्या गोष्टींमुळे. मग फक्त एकादशी धरतात, दोन्ही एकादशी मोठी, बाकी नाही ते बाकीचे असे कोणतेही उपवास नाही करत. आणि मग मी पण नाही फोर्स करत, मी धरते श्रावण सोमवार आणि एकादशी, चतुर्थी वगैरे ते नाही धरत. काय तृषा गेली स्कूलला तर डायरेक्ट येणार साडेबारा वाजता. तर असं श्रा-, श्रावण सोमवारचा छान दिवस चालू झालाय. दुसरा श्रावण सोमवार आहे. सगळ्यांना आमच्याकडून, अं, श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनाच उपवास असणार, सगळ्यांकडे खच-, खिचडी, रताळू, शेंगदाण्याचं बेसन असं काही काही बरंच काही काही बनव-, बनणार आज. तर चला आता मी माझी खिचडीची तयारी करते. मिलनसाठी भात लावलाय, चपात्या ऑलरेडी झालेल्या आहेत, तुरीची भाजी रेडी आहे. शेंगदाणे भाजलेत आणि बटाटा आहे ना उकडला नाही यावेळेस कुकरला. मी अशा उभ्या उभ्या फोडी करून आहे ना तुपामध्ये तो परतायला टाकलाय. आणि हिरव्या मिरचीचे तुकडे केलेत ते पण त्याच्यात घातलेत आणि मीठ टाकलेले. म्हटलं त्या सगळ्या गोष्टी परतून निघतील छान. तोपर्यंत शेंगदाणे शेंगदाण्याचा कूट करते. गरमागरम खिचडी. एवढा लवकर खिचडी का तर तर तुम्हाला माहिती रोज साडेनऊला जेवण असतं म्हणजे असतंच. साडेनऊ दहा, नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान एक ता एक या एक तासामध्ये जेवण असतंच. आधी तरी अकरा वाजता असायचं, पण आता सवय लागली, लवकर कामं उरकतात, लवकर स्वयंपाक उरकतो तृषाचं स्कूलमुळे. संडेला होतो कधीतरी उशीर, पण नाहीतर रोज याच टायमिंगला जेवण वगैरे असतं. मिलन पण म्हटले की मी परत आलो मंदिरात राऊंड मारून, मित्रमंडळी भेटले होते तिथे त्यांना, ते गेलेत परत तिथे. मी घेते तोपर्यंत आता खिचडी परतून, मग खिचडी झाल्यावरती त्यांना कॉल करता येईल. मस्तपैकी मी खिचडी खाईल, ते जेवण करतील.
ऊन पडलंय आणि सुगरणीचं आहे ना बघा किती छान खोपा बनला बनवलाय, विणलाय त्या सुगरणीने. जेव्हापासून तिने स्टार्टिंग केलं ना विणायला तेव्हापासून मी ते बघते बरं का. आणि लक्षच नाही गेलं, अर्धा होता तो, म्हणजे खालचं जे टोक वगैरे आहे ना ते काही नव्हतं बनवलेलं. तर आता मी परत हे आपले शेंगदाणे र सोलता सोलता ते सहज लक्ष गेले, म्हटलं तुम्हाला दाखवावे कसं सुगरणीने छान खोपा रे बनवलाय, तिचा रेडी केलाय. मला पण असं सकाळ सकाळ पाहून ना छान वाटलं. पक्ष्यांची चिवचिवाट तुम्हाला ऐकायला येत असेल मागनं, खूप सुंदर आवाज येतात सकाळ सकाळ, खूप भारी वाटते, इतकं मस्त वाटतं ना. इथे पण दोन चिमण्या आलेल्या आहेत, बघायलाच खूप छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना खूप जास्त. बॅकग्राऊंड म्युझिक भेटते आपल्याला इथं. टाकते आता, कपडे झालेले आहेत, मशीन लावून गेले होते मी, म्हणजे आंघोळ झाली तृषाची मिलनची, लगेच मशीन लावून टाकली. मस्त व्होल्टेज असलं की होऊन जाती पटकन, नसलं की मग खूप टाइम लागतो. म्हटलं आधी कपडे वाळत टाकून घेते, मग घरात जाता येईल. बटाटा टाकलेला आहे शिजायला, जळाला की काय काय माहिती. मस्त तुपात फ्राय करायला टाकलाय. सकाळ सकाळी उठलं ना असं फ्रेश सगळी कामं झाली ना, दहाच्या आतमध्ये तर सगळी कामं होऊन जातात. मस्त दिवसभर मग मोकळा भेटतो रिकामा. तृषासोबत धिंगा मस्ती, तिचा स्टडी, गप्पा गोष्टी, कुठं जाणं येणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात मग दिवसभरात. संडेचं रुटीन थोडंसं वेगळं असतं, संडेला सगळ्याच गोष्टी लेट लेट असतात, त्याच्यामुळे मग कामांना पण लेट होतो. खिचडी रेडी झाली आहे. मिलनला आता कॉल केलता, येता का जेवायला या म्हणून, तर म्हटले की मला थोडासा टाइम लागेल, एक काम आले आणि मंदिरात तसं खिचडी असते ना प्रसाद म्हणून, तर म्हटले तिथं थोडासा प्रसाद खाल्लेला आहे, म्हटलं मी घेते खिचडी खाऊन आता गरम गरम झालेली तर कशी वाफ निघते मस्तपैकी. देवाला नैवेद्य दाखवते, माझी प्लेट थंड व्हायला ठेवते, म्हणजे टेन्शन नाही. देवाला या वाटीत ठेवते आपली रोज सारखी. होय हो, उरुळी कांचनला जायचं का?
आज
हम्म, तुम्ही काल म्हणलं होतं ना आज उद्या जाऊ कधीतरी. बघा काम नसेल तर मग.
बघून तिला बघून थांब. थांब आधी कंपनीला जाऊन दे, पैशाचं नियोजन वगैरे लावून आधी. मला थांबला गावात.
हा काय मीठ बघा आहे का खिचडी?
नको, खाल्ली आता मंदिरात.
हम्म.
Dad, hmm?
हा
कलट्यात.
टीचरचा बर्थडे होता
हाँ, कब जाने वाला है?
हा
आणि कलर दिले.
हा बॅग मध्ये.
कुठे आहेत मग? हो बर.
हम्म.
आत्ता झोप झाली तृषाची, इव्हिनिंग झाली, आत्ता छान उठली आहे. आम्ही पण एक एक झोप घेतली दोघांनी, हो की नाही बाबू?
हम्म.
हम्म, तिघं पण झोपलो होतो, थोडासा आराम केला.
हाँ,
कशी करते आईच, कशी करते आईच. माझी स्वीट बाबू गो, स्वीट बाबू.
जल्दी जाने वाला जाएगा, लेकिन ये रुपिंदर।
चपाती राहू देऊ का? हाफ चपाती खा आणि मग भाजी भात खा.
हा. हम्म.
पप्पांना सांग आधी राहू देते, आधी भात खाते का?
आधी राहून देऊ का?
नको ना बाई, भाताने असं जास्त गच्च गच्च पोट नाही भरत, त्याच्यामुळे थोडी चप्पा खायची असती. थोडीशी खा चप्पा, मग भातू खा. ओके. इथे आता मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे मस्तपैकी. कॉफी म्हटलं सकाळीच कॉफी झाली तर नको कॉफी, आज चहा पिऊशी वाटलं या वातावरणात. मिलनला पण थोडासा ठेवला आहे, मलाही थोडासा ठेवलेला आहे. आणि अनिताकडे जायचं आहे आपल्याला, कारण अनिताकडे सत्यनारायणाची पूजा आहे, श्रावणामध्ये घालतात पूजा सत्यनारायणाची. त्याच्यामुळं फ्रेंड सर्कलच बोलवलं तिने, अशी काही मोठी पूजा नाही आहे, घरगुती आपली. तर मग तिकडे जायचंय. तर म्हटलं आधी चहा वगैरे घेते, हे नंतर हे गॅस वगैरे क्लीन करते. राहून गेला आज गॅस क्लीन क्लीन करायचा, दुपारी झोप लागून गेली छान, तर त्याच्यामुळे राहून गेलं ते. म्हटलं आता थोड्या वेळाने करते क्लीन मस्तपैकी आणि मग आवरून मग जाता येईल त्रिशाकडे. किती छान उकळतोय चहा, इतका छान वास सुटलाय ना रेड लेबल चहा. आणि त्याच्यात विलायची घातली मी कुठून थोडीशी रेड लेबलची चहापत्ती. मस्त खूप दिवसांनी असं रोज रोज कॉफी आणि खूप दिवसांनी असं चहा पिलं ना स्पेशल घट्ट दुधाचा आणि जास्त वेळ उकळून घेतलं ना, खूप छान लागते बरं का टेस्ट. तृषाला स्टडीला बसवलं होतं, म्हटलं स्टडी कंप्लीट करून मग जाता येईल, कारण यायला किती वेळ लागतो किती नाही माहीत नाही. त्याच्यापेक्षा स्टडी कंप्लीट झाला ना मग टेन्शन नसतं आणि एक्झाम पण स्टार्ट होणार आहेत आता, त्याच्यामुळे तिचा आधी स्टडी घेतला.
आलो आलो.
चला चलो, पाणी बॉटल घेतली ना? माझा मोबाईल आहे माझ्याकडं. ठुमक ठुमक कोण चालतं, ठुमक ठुमक कोण चालतं.
हम्म.
आणि ही साडी ना मी खूप दिवसांनंतर घातली होती. माझं लग्न जमलं तेव्हा गुड्डीताईंकडे गेले होते मी फर्स्ट टाइम लग्नाच्या आधी, तेव्हा गुड्डीताईंनी घेतलेली ही साडी मला खूप वर्षांनी घातली बरं का ही मी साडी, कारण साड्या घालणंच होत नाही तसंही. आम्ही गेलो तेव्हा तिची पूजा वगैरे सगळं झालेली होती. तिच्या घरची मंडळी, सासू स-, सासरे, दीर जाव म्हणजे माहेरचे सासरचे सगळे येऊन गेले होते. कोण कोण आलं कोण कोण नाही ते मला नाही माहिती, पण गेले होते सगळेजण येऊन असं म्हटली ती. बसलो होतो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं तिची. <laughs> होय का अनिता, चांगलं झोपलेत दोघी. वाव, बघ बाबू कशी कॅट पण झोपली आणि त्रिशा पण झोपली आहे का? झोपली ना?
चालेल.
यायच्या आधी झोपली होती, मग आता झोप पूर्ण झाली.
इकडनं छान हवा येते ग गॅलरीतनं.
अगं तेच आता सांगितलं की ही
डोंगर बिंगर बघ ना कसले मस्त दिसतात इथनं, एकदम छान.
मस्त वाटतंय माहिती का? आज तरी आभाळ नाही तरी भारी वाटतं तर.
पाऊस, हा पावसात छान वाटत असेल.
हम्म. खेळ ना तू. ए, हिला देऊ का खायला डाव वगैरे?
नाही तिला चारले मी नाही. घरनं भाजी चपाती भाजी भात खाऊन आली ते.
हा ना.
दिला का सगळ्यांना?
हँडवॉश करायची तर खायची अजून कसं खायची अजून?
पिलू तिला नाही का हँडवॉश करायला?
जा बाबा.
तिने पिलं का काय केलं ग? अक्का हातावरच आहे तिच्या तृषाने.
कोणी नाही, तिला आवडलं नाही ना. मगाशी साईने सुद्धा नाही का डायरेक्ट उलटी काढली काय.
ते खाऊन
हा, ते असं हे करून.
बाय. कारेगावला आहे बर का.
हा ब्लॉग थोडा लेट आला एक दिवस, कारण मिलनच्या बड्डेचे दोन ब्लॉग झाले होते, त्यामुळे सोमवारचा ब्लॉग आहे हा. उद्याचे ब्लॉग तुम्ही नक्की बघा. वैष्णवीची मंगळागौर झाली, त्याचे ब्लॉग मी शूट केलेले आहेत, ते उद्यापासून येतील. दोन ब्लॉग आहेत त्याचे. खूप छान एन्जॉय झाला, तयारी पण खूप छान केली होती आणि आजचा सोमवारचा दिवसही खूप छान गेला. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. त्यामुळे आता सगळ्यांना बाय.